काल दिनांक 7 जानेवारी रोजी मला माझ्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील यापूर्वीच्या रेकॉर्डवरील आरोपी अमोल शामराव मौंदेकर याने मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजा जो आहे तो मागवलेला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने शहानिशा करून एक विशेष पथक सदर ठिकाणी छापा कारवाईसाठी तयार करण्यात आलं व छापा कारवाई करण्यात आली. त्यावेळी आरोपी अमोल शामराव मौंदेकर व त्याचा जो चालक आहे मोहम्मद सद्दाम वल्द मोहम्मद अब्दुल हे टाटा एस MH 40 CT 3706 या गाडीतून 10 बॉक्स मांजा म्हणजे 600 चक्री, एकूण 6 लाखाचा मुद्देमाल व गाडी 4 लाख असा 10 लाखाचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की आरोपीने सदर मुद्देमाल हा विक्रीकरिता दिल्ली येथून मागवले असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. त्याबाबत आम्ही तपास करत आहोत व सदरचा माल हा इथे कोणासाठी विकणार होता, कोणाला विकणार होता याबाबत अधिक तपास सुरू आहे. मी नागपूर शहर पोलिसांतर्फे एक आवाहन करतो की नायलॉन मांजाचा पतंग उडवण्यासाठी वापर करू नये. त्यामुळे पक्षी हानी तर होतेच, निसर्गहानी होते, परंतु नायलॉन मांजामुळे मागच्या काही कालावधीत मोठ्या प्रमाणात जीवितहानी, मनुष्यांना जीव गमवावा लागलेला आहे. तसेच यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवणारे बालके, मुले हेही जखमी झालेले आहेत. तर आम्ही नागपूर पोलीस दलातर्फे सर्वांना आवाहन करतो की कुणीही नायलॉन मांजाचा व प्लास्टिक पतंगचा मकर संक्रांत साजरा करण्यासाठी वापर करू नये, जेणेकरून निसर्गहानी व जीवितहानी होणार नाही. तसेच सर्वांना याद्वारे हेही आवाहन करतो की आपण पतंग उडवताना जे टेरेसवर घरावर जाता त्यावेळेसही अपघाताने परत जीवितहानी होऊ शकते. तर पतंग उडवण्यासाठी जे आहे साधा मांजा व कागदी पतंगाचा वापर करावा, जेणेकरून निसर्गहानी व मनुष्यहानी होणार नाही.